आज माझी मिरच्या उन्हात घालायची गडबड सुरू आहे. साठवणीचं लाल तिखट बनवायचं असल्यामुळे सगळ्यात अगोदर मिरच्या आणून त्यांची देठं काढून घेतली आणि आता ह्या मिरच्या वाळत घालायला लागली. साठवणीचं लाल तिखट बनवायचं म्हटलं की मिरच्या चांगल्या पाच ते सहा दिवस वाळवून घ्यायला लागतात, म्हणून मग मिरच्या अगोदर निवडून स्वच्छ करून घेतल्या आणि त्या उन्हामध्ये चांगल्या वाळत घातल्या आणि नंतर मग लसणाच्या तयारीला लागले. मिरच्या उन्हात घालून झाल्यानंतर लसणाचे गड्डे काढून घेतले आणि तेही उन्हामध्ये वाळत घातले. लसूण चांगला दोन ते तीन तास उन्हामध्ये वाळवला की लसूण पाकळ्या पटकन वेगळ्या होतात. लसूण फोडणे सोलणे हे थोडं वेळ खाऊ काम आहे, पण मग हे अशा पद्धतीनं थोडं सोपं होऊन जातं आणि पटकन लसूण सोलून होतो. उन्हात घातलेला लसूण फोडून लसूण पाकळ्या स्वच्छ करून घेतल्या आणि आता थोडं तेलाचा हात लावून उन्हामध्ये एक तासभर पसरवून लावला. एक तासाभरानंतर ही अशी लसणाची सालं लगेच निघतात. हा बघा, सगळा लसूण सोलून झालेला आहे आणि आता मी खोबरं चिरायला घेणार आहे. खोबरं आणि कांदा चिरून ठेवलेला असला म्हणजे मसाला भाजायला वेळ लागत नाही, म्हणून मग हे असं खोबरं अगोदर सगळं चिरून घेतलं. खोबरं चिरून झालंय. आता हे चिरून झालेलं खोबरं सगळं एका भांड्यामध्ये भरून ठेवलं. हे असं खोबरं भरून झाल्यानंतर लगेचच कांदा चिरायला घेतला. हा बघा, कांदा पण चिरून होत आलाय. कांदा चिरून झाल्यानंतर लगेचच मसाला भाजायची तयारी केली. आता हा कोरडा मसाला भाजायला घेतला. सगळ्यात अगोदर जिरे भाजून घेतले, नंतर मेथी, मोहरी आणि तीळ पण भाजून घेतले. हा मसाला भाजत असताना बारीक गॅसवरती एकसारखा भाजायला लागतो आणि याला वेळ पण लागतो. तीळ भाजून झाले, आता धने भाजायला घेतले. धने पण बारीक गॅसवरती एकसारखे भाजून घेतले आणि आता धने भाजून झाल्यानंतर खसखस भाजायची राहिली होती. ही खसखस भाजून झाली की माझा सगळा कोरडा मसाला भाजून झालेला आहे.
आणि आता राहिलेला मसाला मी तेलामध्ये भाजणार आहे. इथं आता मी खडे मसाले भाजायला घेतले. सगळ्यात अगोदर हिंग भाजून घेतला, नंतर हळकुंड भाजून घेतली. हळकुंड भाजायला थोडा वेळ लागतो. त्यानंतर मग काळी मिरी, लवंग, मसाला वेलदोडे, दालचिनी असे सगळे मसाले भाजून घेतले. आणि आता हे सगळे खडे मसाले भाजून झाले की कांदा आणि खोबरं पण भाजायचं होतं. कांदा चांगला भाजून घेऊन तेलामध्ये पाच ते दहा मिनटं शिजत ठेवायला लागतो, म्हणून मग दुसरीकडे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं. सगळे खडे मसाले भाजून झाल्यानंतर इकडे कढईमध्ये कांदा भाजायला घातला आणि नंतर खोबरं पण भाजायला घेतलं. गॅसची फ्लेम बारीक ठेवून खोबरं छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतलं. खोबरं भाजून झालंय आणि आता अर्धा कांदा जो शिल्लक राहिला होता तो या तेलामध्ये मी भाजायला घातला. हा बघा, हा लालसर असा छान भाजलेला आहे. आता याला वाफेवरती झाकण झाकून शिजवायचा. हा कांदा मी दोन ठिकाणी भाजत ठेवलाय, इकडे पण भाजत ठेवला. ही कोथिंबीर धुवून निवडून घेतली आणि हे सगळं घेऊन मी गेले डंगावरती लाल तिखट बनवायला. सगळे मसाले मिरच्या घेऊन जाताना आणि डंगावरती लाल तिखट बनवतानाचं शूट काही घेतलं नाही. आणि आता हे असं घरगुती पद्धतीचं लाल तिखट तयार झाले. आता मी हे लाल तिखट बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. त्यासाठी बरण्या अगोदर स्वच्छ धुवून वाळवून घेतल्या. आपण बाजारातून लाल तिखट विकत आणतो त्यापेक्षा हे घरच्या घरी बनवलेले लाल तिखट एकदम छान लागते. बघा, मिरच्या आणणे, निवडणे, वाळवणे आणि सगळ्या मसाल्यांची तयारी करणे याच्यामध्ये माझे पाच सहा दिवस गेले आणि शेवटी एकदा हे लाल तिखट तयार झालं. तुम्हालाही हे घरगुती पद्धतीचं लाल तिखट आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.